पस्तीस वर्ष वारीला झालेत. आता काय मागायचं? पस्तीस वर्ष वारी केली आहे, पांडुरंगाला काय मागणार आहे? रामकृष्ण हरी माऊली, आपण आहोत वारीच्या वाटेवरती आणि वारीच्या वाटेवरती असंख्य वारकरी भेटतायत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतोय आणि वारी प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण उदय न्यूज आणि अभंगवारी या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत. बाबा, तुमचं नाव काय, कुठून आलाय?
लहू महाराज, लहू महाराज, लहू नारायण बोराडे, आळंदी, आळंदी ठेवू.
कुठून आले? आळंदी देहू.
हा, तालुका खेड, जळुके.
गाव कुठलं आहे तुमचं? बर, किती वर्ष झालं वारी करताय?
पस्तीस वर्षे.
पस्तीस वर्ष वारीला झालेत. आता काय मागायचं? पस्तीस वर्ष वारी केली आहे, पांडुरंगाला काय मागणार आहे?
काय मागणार आहे देवा बाबा, सुखाचा ठेव देवा पांडुरंगा, बाकी काही नको, धन नको, दुर्य नको, काही नको आपल्याला.
कधीपर्यंत वारी करायची आता?
वारी अजून जवळ आहे ताकदवर चालायचं आहे.
आणि म्हणजे ताकद आहे तोपर्यंत ही वारी ते शेवटच्या क्षणापर्यंत.
हा, तोपर्यंत चालायचं आहे.
किती मुलं बाळं किती आहेत, काय सांगणार आहेत?
मला तिघजण मुले आहेत,
कुठल्या दिंडीमध्ये आहात?
जमीन एकटाच आहे. हा.
एकटाच दिंडी आहेत. आणि हा आपण पाहतोय बाबांचं वय जर लक्षात घेतलं तर जवळपास पंच्याहत्तर ऐंशी वय आहे. एकटे चालतात, पायी वारी करतायत. हे वय आज आमचे पाय थकतात वारी चालायचं म्हटलं की, त्यामुळे आम्ही वारीत येऊ शकत नाही. पण सत्तर पंच्याहत्तर वर्षाचे बाबा सुद्धा वारी करतायत. घरी बसणाऱ्या सर्व तरुणांना विनंती आहे की आपण वारीत आलं पाहिजे आणि वारी निरंतर अविरत आपण वारी केली पाहिजे. हा संदेश आहे. शेवटच्या श्वासापर्यंत वारी चुकू देणार नाही. तू कितीही थकवलंस तरी पांडुरंगा तुझा ध्यास सोडणार नाही, हेच बाबा या ठिकाणी बोललेले आहेत. भेटूया आपल्या अभंगवारी या चॅनलच्या माध्यमातून. रामकृष्ण हरी बाबा.